गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
निळवंडेच्या डाव्या कालव्यावर ठाण मांडून बसून डाव्या कालव्याचे पाणी कोपरगाव मतदारसंघातील मागील अनेक दशकापासून कायमस्वरूपी दुष्काळी असणाऱ्या भागात आणणाऱ्या आमदार आशुतोष काळे यांनी आता हे पाणी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत लवकरात लवकर कसे पोहोचेल यासाठी निळवंडेच्या चाऱ्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न थेट विधानसभेत उपस्थित करून विधानसभेचे लक्ष वेधले आहे. हिवाळी अधिवेशनात आमदार आशुतोष काळे यांनी गोदावरी कालव्याच्या लाभधारक क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या व्यथा मांडताना शेती सिंचनाचा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित करून निळवंडे कालव्याच्या चाऱ्यांच्या प्रश्नाकडे देखील सभागृहाचे लक्ष वेधले आहे. जवळपास त्रेपन्न वर्षांपासून कायमस्वरूपी दुष्काळी असणाऱ्या कोपरगाव मतदारसंघातील बहादराबाद, धोंडेवाडी, जवळके, शहापूर, काकडी, मल्हारवाडी, डांगेवाडी, मणेगाव, रांजणगाव देशमुख, वेस, सोयेगाव, अंजनापूर व मतदारसंघातील राहता तालुक्यातील चितळी, धनगरवाडी, वाकडी या जिरायती गावातील साठवण बंधारे, पाझर तलाव भरले. पाच दशकाहून अधिक कालखंडानंतर निळवंडे लाभक्षेत्राच्या भागातील नागरिकांना निळवंडेचे पाणी पाहायला मिळाले असले तरी हे पाणी शेतकऱ्यांच्या बांधांपर्यंत पोहोचणे देखील अत्यंत गरजेचे आहे. निळवंडे धरणाचे व कालव्यांचे काम पूर्ण झालेले आहे, मात्र अजूनही मुख्य वितरिकांच्या अर्थात चाऱ्यांच्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात झालेली नाही. त्यामुळे यावर्षी जरी या गावातील नागरिकांना पिण्यासाठी निळवंडे धरणाचे पाणी कालव्यांच्या माध्यमातून पोहोचले असले तरी हे पाणी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत लवकरात लवकर कसे पोहोचेल यासाठी तातडीने पावले उचलणे गरजेचे आहे. त्यासाठी तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी आमदार आशुतोष काळे यांनी विधानसभेत केली आहे.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.